तिकडे तिकडे तिकडे.
काढा खाली जरा. बस बस बस, सोबत जा त्याच्या जरा सरके दवाखान्यात टाकून.
हा सर, हे घे, याला घे. जरा बॅटरी लावून आण, बघू दे कोण आहे. आकाश मारले म्हणजे.
रोहा तालुका धाटाव येथे दोन मोटारसायकलची समोरासमोर धडक. रोहा येथे धाटाव स्टॉप येथील हॉटेल त्रिमूर्ती समोर दुचाकीस्वाराची समोरासमोर धडक झाल्याने ते दोघेही गंभीर जखमी झाले असून दिनांक 18/6/2024 रोजी रात्री 9:30च्या सुमारास ही घटना घडली असून या अपघातात जखमी झालेल्या युवकांस सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंता मस्कर, धाटाव, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.